नमस्कार, KuberNeeti Sharemarket क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे. We teach, we support, we help you learn. तर आजचा आपला टॉपिक आहे S I P, systematic investment plan. हा सध्या चालू असलेल्या टॉपिक्सपैकी खूप फेमस टॉपिक आहे आणि प्रत्येक सामान्य माणसाला ह्या टॉपिकबद्दल माहिती असणे खूपच गरजेचे आहे. त्यामुळं हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटी एक फॉर्म्युला सांगणार आहे, एक स्ट्रॅटेजी सांगणार आहे फ्रेंड्स, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग समजून घेऊया की SIP म्हणजे काय. SIPचा अर्थ सिस्टमॅटिक Investment प्लॅन. ह्याच्यामध्ये आपण रेग्युलरली पैसे दर महिन्याला इन्व्हेस्ट करू शकतो. थोडे थोडे करून आपण दर महिन्याला पैसे याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. इथे लमसम एकसाथ पैसे टाकायची गरज नाही. लमसम म्हणजे एकसाथ एक लाख, दोन लाख असे मोठे मोठे अमाऊंट एकसाथ टाकणं एवढी गरज नाही. तुम्ही दर महिन्याला थोडी थोडी अमाऊंट रेग्युलरली टाकू शकता. त्याला आपण SIP म्हणतो. कशामध्ये टाकतो आपण? MutualFundsमध्ये टाकतो. ओके, SIP ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस दर महिन्याला जर जी डेट फिक्स केलेली असेल त्या डेटला ऑटोमॅटिकली तुमच्या अकाउंटमधून पैसे कट होतात आणि तुम्हाला फक्त अकाउंटमध्ये बॅलन्स मेंटेन करावा लागतो. तुम्हाला स्वतःहून कुठं भरायला जायची गरज पडत नाही, तर ते ऑटोमॅटिकली तुमच्या अकाउंटमधून ते डेबिट होतात. त्याला ई सी एस प्रोसेस आपण म्हणतो. तर अशा प्रकारे SIP करणं खूपच सोपं आहे. ओके, SIP कसं काम करते? तर तुम्हाला एस आय पीचे ज्यावेळेस SIP करता त्यावेळेस त्या म्युच्युअल फंडचे काही युनिट्स तुम्हाला विकत भेटतात. ओके, तर ते युनिट्सनुसार तुमचा SIP घेतली विक विकत घेतली जाते आणि त्याच्यानुसार ती पुढं जाऊन तुम्हाला प्रॉफिट देते. आता समजा मार्केट डाऊन असेल तर लो प्राईजला तुम्हाला जास्त एस आय पीचे युनिट्स विकत भेटतात आणि जर मार्केट हाय प्राईजला चालू असेल तर तुम्हाला एस आय पीचे कमी युनिट्स बघायला भेटतात. त्यासाठी दर महिन्याला रेग्युलर SIP करणं गरजेचं आहे, कारण की मार्केट खाल्या खाली आल्यावर सुद्धा तुमची SIP विकत घेतली जाते आणि मा मार्केट वर गेल्यावर सुद्धा तुमची एस आय पीचे युनिट्स विकत घेतले जातात. त्यामुळं काय होतं, तुम्हाला तुमची जी कॉस्ट आहे ती ॲव्हरेजिंग करण्याचा चान्स इथे भेटतो आणि तुमचा जो एस आय पीचा फंड आहे तो नेहमी प्रॉफिटमध्ये राहतो. तर ॲव्हरेजिंगची कमाल आहे मित्रांनो इथे आणि त्यासाठी तुम्हाला SIP करणं खूप गरजेचं आहे. ओके, नेक्स्ट एस आय पीचे बेनिफिट काय? तुम्ही कमीत कमी पाचशे रुपयाची SIP सुरू करू शकता दर महिन्याला. आपल्या चहा नाश्त्याच्या पैशांमध्ये आपण एक SIP सुरू करू शकतो. एवढ्या कमी पैशामध्ये आपण ही Investment करू शकतो. शेअर मार्केटमध्ये Investment करताना आपल्याला थोडे शेअरच्या हिशोबाने पैसे गुंतवावे लागतात, म्हणजे शेअर महागाचा असेल तर तेवढे पैसे कमीत कमी आपल्याला टाकावेच लागतात. पण इथे तसं नाही आहे. SIP तुम्ही कमीत कमी पाचशे रुपयापासून करू शकता.
रेग्युलरली डिसिप्लिनने तुम्ही Investment इथं केली पाहिजे, जेणेकरून की तुम्हाला जास्त प्रॉफिट अनुभवायला भेटतील. ओके, नंतर तुमचं जे मार्केट टायमिंगचं रिस्क इथं काहीच नाही. तुम्हाला कंटिन्यू मार्केटमध्ये बसायची गरज नाही आहे नऊ ते साडेतीन वाजेपर्यंत वगैरे काही नाही. तुम्ही फक्त एकदा S I P open केली, दर महिन्याला तुमच्या ठरलेल्या तारखेला ते पैसे कट होणार आणि तुमची ऑटोमॅटिकली Investment होत जाणार. तुम्हाला तिकडे लक्ष देण्याची सुद्धा गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, इथे तुम्हाला कंपाऊंडिंगचं मॅजिक बघायला भेटतं. पॉवर ऑफ कंपाऊंडिंग तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो मी की आपल्या जो प्रॉफिट होतो त्या प्रॉफिटवरती सुद्धा आपल्याला प्रॉफिट बघायला भेटतो. याला आपण म्हणतो पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. शेअर मार्केटच्या शेअर्समध्ये हा कंपाऊंडिंगचा मॅजिक आपल्याला बघायला भेटत नाही, त्यामुळे इथे आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये तो आपल्याला मॅजिक बघायला भेटतो. तर कंपाऊंडिंग हे खूप महत्त्वाचा पार्ट आहे S I पीमध्ये, तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे फ्रेंड्स. आणि इथे flexible and easy to manage, तुमचे पैसे इझिली काढता येतात, इझिली टाकता येतात. हे S I P manage करणं खूपच सोपं आहे. तुम्हाला जास्त वाट बघायची पण गरज नाही की दोन दोन तीन तीन वर्ष लॉकिंग वगैरेमध्ये ठेवणं नाही. तुम्ही S I P टाकली, तुम्हाला वाटतंय पुढच्या महिन्यात तुम्हाला पैशांची गरज आहे, तुम्ही लगेच पण काढू शकता. दोन ते तीन दिवसात अकाउंटमध्ये तुमच्या पैसे येऊन जातात, काहीही प्रॉब्लेम नाही. एवढी फ्लेक्झिबिलिटी तुम्हाला म्युच्युअल फंडच्या S I पीमध्ये बघायला भेटते, एकदम सोपं आहे. ओके, महत्त्वाचा फॉर्म्युला मी तुम्हाला बोललो होतो सांगणार आहे, फिफ्टीन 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 फॉर्म्युला. तर फिफ्टीन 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 फॉर्म्युला म्हणजे काय, तुम्ही पंधरा हजार रुपये पंधरा वर्षासाठी समजा पंधरा टक्के रिटर्न्सच्या हिशोबाने इन्व्हेस्ट केले तर तुमचे पंधरा वर्षानंतर जी अमाऊंट तयार होणार आहे ती आहे एक करोड रुपये. तर आज तुम्ही मी तुम्हाला हा फॉर्म्युला देतो मित्रांनो करोडपती होण्याचा, की मह महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे तुम्ही पंधरा वर्षातसुद्धा करोडपती बनू शकता. तर पंधरा हजार रुपये पंधरा वर्षांसाठी जर तुम्ही गुंतवले आणि त्यांनी पंधरा टक्के रिटर्न दिले तर तुमचे एक करोड अमाऊंट तयार होते फ्रेंड्स. इथं तुम्ही बघू शकता पंधरा हजार मी गुंतवले एकशे ऐंशी महिन्यांसाठी, पंधरा टक्के पर ॲनम रिटर्न भेटला तर आपली गुंतवणूक होते सत्तावीस लाख रुपये, पण पंधरा टक्क्याच्या कंपाऊंडिंगच्या हिशोबाने माझे एक करोड तयार होतात. तर आरामात आपण करोडपती बनू शकतो मित्रांनो, जर आपल्या पैशांची व्यवस्था व्यवस्थितपणे केली तर. कुठल्याही ई एम I किंवा कुठले लोन घेऊन आपल्याला हे एवढे पैसे जमा होत नाही, कारण की आपण मग ते बँकमध्ये भरत राहतो. पण इथे आपण फक्त पंधरा हजार रुपये दर महिन्याला पंधरा वर्षासाठी न चुकता भरले, न विड्रॉ करता, एक पंधरा वर्षाने आपल्याला एक करोडची रक्कम दिसू शकते मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण करोडपती बनू शकतो.
S I पीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहे. कधीच SIP लवकर विड्रॉ करू नका, तिला लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टेड ठेवा. कमीत कमी पाच वर्ष तर नक्कीच ठेवा तुम्हाला चांगला रिटर्न दिसण्यासाठी. ओके, तुमचा जो फंड आहे तो इयरली तुम्ही रिव्ह्यू करा, जेणेकरून की तुमचा फंड थोडा कमी जर परफॉर्म करत असेल तर ते स्विच वगैरे करावा लागतो. तर अशा वेळेस तुम्हाला थोडंसं लक्ष ठेवावं लागतं. पण इयरली फक्त रिव्ह्यू करायचा, चांगला असेल तर कंटिन्यू करायचा, नाही तर स्विचिंगची फॅसिलिटी आपल्याला S I पीमध्ये बघायला भेटते. आणि तुम्ही S I P G सुरुवातीला चालू केली ती तशीच न ठेवता तिला रेग्युलरली वाढवत जावा. जसं जसं तुमचा इन्कम वाढेल तसे तसे तुमचे S I पीचे पैसेसुद्धा वाढले पाहिजे. समजा सुरुवातीला पाचशेची केली तुम्ही, दर वर्षाला पाचशे पाचशे रुपयाची S I P वाढवत जा, जेणेकरून की तुमचा जो प्रॉफिट आहे तो तुम्हाला जास्त प्रमाणात बघायला भेटेल. तर अशा प्रकारे आपली S I P regularly grow झाली पाहिजे मित्रांनो. तर ही होते S I P. आपल्याला S I P सविस्तरपणे कळली अशी मी एक्स अपेक्षा करतो. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.